मुख्यमंत्री ajit pawar यांचे पुत्र parth Pawar यांच्याशी संबंधित असणाऱ्या एका कंपनीनं अठराशे कोटी रुपये किंमत असणारी जमीन तीनशे कोटी रुपयाला खरेदी केल्याचं प्रकरण समोर येते आणि त्यावरून विरोधक आक्रमक झाले, आरोप प्रत्यारोप होत आहेत.
माहिती अशी आहे की ती वर्ग दोनची जमीन असावी, म्हणजे त्याच्यावर सरकारला नजराणाही भरावा लागला असणार. म्हणजे ज्या अर्थी इतकी कमी किंमत कमी दाखवली गेली त्याचा अर्थ सरकारचा फार मोठा महसूल त्याच्यामध्ये बुडालेला आहे. आणि मुळात वर्ग दोनची जमीन होती आणि ती निविदा काढून विकली असती तर सरकारलाही महसूल चांगला मिळाला असता, खरेदीदार चांगला मिळाला असता. परंतु अक्षरशः घाई गडबडीनं स्टॅम्प ड्युटी चुकवून, स्टॅम्प ड्युटी कमी करून हा सगळा मोठा घोटाळा झाला आहे. आणि त्यामुळं खरं तर एखाद्या निवृत्त न्यायाधीशामार्फत याची सखोल चौकशी झाली पाहिजे. असे व्यवहार, कारण पुण्यासारख्या शहरातल्या ठिकाणी ज्याची इंचामध्ये करोडो रुपये किंमत होते, अशा जमिनी जर अशा कुणी लाटायला लागलं तर बरोबर नाही. सत्तर हजार कोटी रुपये पचले म्हणून सगळ्याच गोष्टी पचतील असं कुणी समजायचं काही कारण नाही.
खरं तर स्टॅम्प ड्युटी ही पाचशे रुपये घेतली गेली आणि हा सगळा व्यवहार जो आहे तो साधारणतः सत्तावीस दिवसात झाला.
दुसरीकडे बघून माईकवर बघ.
एखाद्या शेतकऱ्याने जरी जमीन घेतली तर त्याला किती दिवस लागते ते आपल्याला माहिती आहे. कसं बघते यात?
एक तर हे जे काय वर्ग दोनच्या जमिनीचा परवाना आहे तो दोन चार गुंठ्याचा परवाना असला तरी सुद्धा मंत्रालयातून आणावा लागतो वर्ग एक करायला किंवा ख-, खरेदी पत्राला मान्यतेसाठी सुद्धा. मग त्याला वर्ष वर्ष लागतं, हेलपाटे घालतात आणि पैसे घेतल्याशिवाय त्याला मान्यता दिली जात नाही, हे जग जाहीर आहे. मग असं असताना सत्ता सत्तावीस दिवसामध्ये हा व्यवहार झालाच कसा आणि एवढ्या शीघ्र गतीनं सरकार कधीपासून काम करायला लागलं, याही प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे.
जे काही आता टीव्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाहीये. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट ajit pawar म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते. त्या संदर्भामध्ये मी उलट ह्या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे. कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही. परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्या बद्दल बरंच काही सांगितलं जातं, त्याची इत्थंभूत माहिती काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही, कुणी परवानगी दिली कुणी नाही, मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्या करता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही. उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना आणि कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं मी आता मला आज कुणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं, मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे. जर उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कुणी काही तक्रार केली तर चौकशी करून त्याची शहानिशा करणं, त्याच्यातली सत्यता पडताळून बघणं आणि त्याच्यामध्ये काय नक्की घडलंय ते त्या ठिकाणी पाहणं हे सरकारचं कामच आहे. पण आत्तापर्यंत मी दिवसभर इथं असल्यामुळं मी त्याची माहिती घेतली नाही. मी त्याची माहिती घेऊन परत तुम्हाला उद्याच्याला भेटीन संध्याकाळीचा, कारण मला पण उद्या दिवसभर काम आहे. आणि त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती काय झालंय, कसं झालंय, कुणाबरोबर डॉक्युमेंट झाले, ते कायदेशीर आहेत का, ते नियमात बसतात का, ह्या सगळ्या गोष्टी तपा माहिती घेऊन वस्तुस्थिती तुमच्यासमोर सांगेन.